ते नाही, मी कुठल्या देशात आलोय माहित आहे काय? अहो, आपल्याच की. आणि हे आहे पाचगणी महाबळेश्वर जवळ असलेल्या Nirvana eco and agro resort. ओळखीच्या पण ओळख न दाखवणाऱ्या गुगल बाईच्या मदतीनं आम्ही इथपर्यंत पोहोचलो. चला या, बाकीचं बघूया. इथं चिक्कार प्रकारच्या रूम आहेत, पण मी इथं राहिलेलो बघा, आहे का नाही? कसं आहे गबगबीत. आम्ही आवरलं ते लागलीच जेवायला गेलो. म्हणलं पोट शांत तर आत्मा शांत. हे प्युअर व्हेज रिसॉर्ट आहे, पण व्हरायटी ढीग. खाल्याला जिरवायला लगेच इकडे येऊ शकताय, पण हे बारक्या पोरांचं आहे. आपण इकडे जाऊया. टिंग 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 टिंग. राम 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 राम. फूल है गुलाब का, काटे टोचतात फसा फसा. रिसॉर्ट का नाही असं झाडा फुलांनी भरलंय बघा, त्यामुळे दिल का नाही असं खुश होते. इथं मेडिस्पा सुद्धा उपलब्ध आहे बघा. वजन तागडीवर वजन केल्यावर मला जरा कमी झाल्यासारखं वाटलं. म्हटलं जरा पिऊया खाऊया काय तर. मग जरा किरकोळमध्ये फिरून आलो आणि डायरेक्ट जेवायला. मग सूपपासनं बडीशेपपर्यंतचा प्रवास संपवला आणि
बारिश की बूंदों की होती कहाँ है जुबान.
हा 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 हा, गाराटलो बाबा. जातो आता आधुनिक वाकळत. Good morning. सकाळी उठल्या उठल्या धुक्यात मस्त गरमागरम कॉफी झाली. तुम्ही सकाळी इकडे ट्रेकला जाऊ शकताय किंवा खाली सायघरमध्ये आल्यानंतर मस्त मंदिर आहे, इकडे सुद्धा फिरायला येऊ शकताय. एवढ्या वरनं एवढ्या खाली आलोय बघा, पण एवढं धुकान एवढा गारठा असून पण मी म्हणलो पवाय जाणारच. मग एकदा आत गेल्यावर पाक गाराटलो, रक्त गोठलेलं, तरी पण मला काहीच झालेलं नाही असं दाखवून मी डुंबत राहिलो. मग त्यानंतर एकदम थोड्या प्रमाणात नाश्ता केला आणि आता जायची वेळ झाली. चला आता मी निघतो आणि तुम्हाला बाकी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देतो.